वाघ्या त्याचं ते कुत्रं बघा, ते इथलं तरी लांब, एवढं लांब कानाचं कुत्रं बघितलं का इंडियामध्ये कुठं? हा फेकून टाका, कशाला त्यांचं कौतुक जास्त हवं.
ऐतिहासिक गोष्टी काही मिथ्सवरून येतात, काही दंतकथावरून येतात. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणलं तर जेजुरी गडाला 9 लाख पायऱ्या जेजुरी गडाला म्हटलं जातं. 9 लाख पायऱ्या आहेत का तिथं? विशाळगडाप्रमाणे जर वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या बाबतीमध्ये, त्या स्थळाच्या बाबतीमध्ये जर काही घटना घडली तर महाराष्ट्रामधला धनगर समाज हे अजिबात खपवून घेणार नाही.
आता एक दंतकथा जर समजा आपण घेतली, म्हणजे ती दंतकथा आहे असं मला माहिती आहे, पण आपण जर सांगितलं तर बरं होईल. आणि ती म्हणजे या वाघ्या कुत्र्याची, की तिथे जो लेख लिहिलेला आहे त्याच्यावरती की महाराज गेल्यानंतर वाघ्या कुत्र्यांनी महाराजांबरोबर चितेत उडी मारली. महाराजांचा कुत्रा होता नव्हता, आणि होता तर ही समाधी इथे काय, याची एक कथा आपण मला मागे सांगितली होती, तर आपण ती महाराष्ट्राला सांगावी अशी.
शिवाजी महाराजांचा कुत्रा किंवा आणखीन निरनिराळ्या तऱ्हेचे प्राणी हे होते असे कागदपत्रातनं काही उल्लेख नाही. घोडे होते ते असणारं स्वाभाविक आहे, परंतु कुत्रं असलं पाहिजे असं म्हणायला एक बारीकसा आधार मिळाला आहे. शिवाजी महाराजांचं एक शिल्प कर्नाटकामध्ये धारवाडपासून एक 10 किलोमीटरवरती यादवाड नावाचं एक गाव आहे, आजही आहे. तिथे एका मंदिरामध्ये एक शिल्प महाराजांचं लावलेलं आहे, त्यावेळेच आहे. आणि त्याच्यामध्ये महाराज असे आसनावरती बसलेले आहेत आणि बाकीचं सगळं काय आहे तिथे. परंतु आत्ता मुद्दा असा की तिथे खाली एक कुत्रं दाखवलं आहे, एक कुत्रं बसलं आहे त्या आसनाच्या खालच्या बाजूला. त्या कुत्रा असेल आणि कदाचित शिवाजी महाराजांच्या नंतर तो महाराजांचा वियोग, आपला मालक गेला, आपला मालक गेला, आपला, ह्या दुःखामध्ये ते कुत्रं मेलंही असेल. लोकांनी मग त्याचा आणखीन काहीतरी करून त्याला असं थोडंसं नाटकी म्हणा किंवा नाट्यमय म्हणा असं रूप दिलं.
पण या समाधीची कथा काही वेगळीच आहे.
या ठिकाणी एक पहिला एक बारीकसा चौथरा असा होता, तो बारीकसा दिसतोय थोडा, वर काही नव्हतं. हे जे बांधकाम आहे हे सगळं 1926च्या 30च्या अशा काळात ते केलं गेलेलं आहे. शिवाजी रायगड स्मारक मंडळ म्हणून जे होतं त्यांनी ते केलेलं आहे. पैसा नव्हता. बरं, शिवाजी महाराजांना तो जो काळ होता तो फारसा महाराष्ट्रामध्ये तसा गाजावाजाचा म्हणा किंवा असा अतिलोकप्रियतेचा असा तो नव्हता. त्यावेळेला काही परिस्थिती असते.
त्यामुळे निधी जमवणं ही मोठी अवघड गोष्ट झाली होती. पुन्हा मंदीचा काळ, ब्रिटिशांचं राज्य, प्रयत्न चाललेला होता. Raje लक्ष्मणराव भोसले नागपूरचे, Pune चे गुंजाळ, तात्यासाहेब केळकर, नचिंग केळकर, दादासाहेब कर्णिकर, ही सगळी मंडळी प्रयत्न करत होती पैसे जमवायचे, काम करायचं. आणि एकदम कुठून 4,000 5,000 कुठून आणायचे? आणि म्हणून या सगळ्या कार्यकर्त्या मंडळींच्या, शिवाजी रायगड स्मारक मंडळाच्या मंडळींच्या मनात एक कल्पना आली की आपण काही मंडळींना आवाहन करू. त्यावेळेला जे इंदोरचे महाराज होते त्यांच्याकडे आपण त्यांना आवाहन करू केलं आणि त्यांनी ताबडतोब उत्तम प्रतिसाद दिला आणि असं सांगितलं की मी या कार्याला सुमारे 5,000 रुपये, 5,000 रुपये म्हणजे फार मोठे आहेत त्या काळात, पण 5,000 रुपये मी देईन.
या संस्थेत टिळक पण होते.
टिळक होते, पण टिळक 1 ऑगस्ट 1920 या दिवशी मरण पावले. हे जे मी बोलतोय ते पुढच्या काळात बोलतोय, 29-30 1930 या काळात बोलतोय. तेव्हा ही सगळी मंडळी ही इंदोरला गेली. महाराजांनी आपल्या सेक्रेटरीच्या मार्फत त्यांना निरोप पाठवला इंदोरमध्येच किंवा माझ्या लक्षात आहे, माझ्या मनातही आहे, पण मी यावेळेला अतिशय सचिंत आहे, मी दुःखी आहे. का? तेव्हा ते म्हणाले की महाराजांचा एक अत्यंत आवडता असा एक कुत्रा होता आणि तो नुकताच मरण पावला. 5,000 रुपये त्यांच्याकडे पाठवले आणि अशी आपली मानसिक मनातली इच्छा व्यक्त केली. त्या रायगडावरची आपण ह्याच्यात काय खर्च करायचे ते करा, पण माझ्या मनातला माझा कुत्रा आहे, त्या कुत्रा या विषयाच्या संदर्भात जर काही जर होऊ शकत असेल संलग्न तर ते केलं तर मला बरं वाटेल. काही वावगत होतं, स्वाभाविक होतं. त्या तात्यासाहेब केळकरांच्या मनामध्ये एक कल्पना आली की ही जी वाघ्या कुत्र्याची जी एक दंतकथा आहे तिचा आपण उपयोग केला आणि जर समजा त्यातमध्ये त्याच्यातही पण एक छोटंसं त्या कुत्र्याचंही स्मारक केलं आणि महाराजांच्या मनात शिवाजी महाराजांच्याबद्दलचे प्रेम, आदर या सगळ्याचं सार्थक होईल या कल्पनेनं मग ते पैसे हे असे त्यावेळेला खर्च करण्यात आले. हे काम पूर्ण करण्यात आलं आणि ती पण मूर्ती त्या कुत्र्याची.
पण ते शिल्प परदेशी आहे असं म्हणतात.
हो, काय झालंय त्यावेळेला कुत्रं तयार करून घेणं हे पुन्हा खर्चाचं काम होतं. त्या आपले जे शिल्पकार करमरकर होते त्यांच्याकडे गेले. करमरकरांचा Pune चा पुतळा त्यांनीच केला ना. त्या करमरकरांच्याकडे ज्यावेळेला ही मंडळी गेली की आम्हाला असं ऐकलं, त्या त्यांनी दाखवलं हे पाहिजे तयार आहे, याचं तुम्हाला जे आवडतं ते घेऊन जा. तो तयार केलेला पुतळा त्यांच्याविषयी कुत्र्याचा होता तो त्यांनी आणला आणि ते इथं बसवला.
कुठला वाघ आहे त्याचं? ते कुत्रं बघा, ते इथलं तरी लांब, एवढं लांब कानाचं कुत्रं बघितलं का इंडियामध्ये कुठं? हे सगळी ब्रिटिशरची कुत्री होते ना, आजी आली हीच कुत्री ब्रिटिशर सगळी. हा फेकून टाका, कशाला त्याचं कौतुक जास्त हवं आहे. आता उद्या काय द्यायचं दणकाने टाकून द्यायचं, एवढं काय किती विचार करायचा.
कुठलाही अभ्यास, कुठल्याही इतिहास, समाज शास्त्रज्ञ यांचा कोणताही सल्ला न घेता एका लोकसभेमधल्या खासदारांना अशी बेजबाबदारपणाची वक्तव्य करू नयेत असं आमचं मत आहे. आम्ही तुम्हाला Raje म्हणतो, छत्रपती म्हणतो, म्हणजे तुमच्या हातामध्ये महाराष्ट्राचा सातबारा आला का? का मुख्यमंत्र्याचे अधिकार डायल्यूट झाले का तुमच्याकडं? का तुम्हाला वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असं काय आहे का? त्यामुळे उदयनराजेंनी आमच्या मनामध्ये जो तुमचा आदर आहे तो आदर असाच राहू द्यावा.
मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार. इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जे काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे. त्यामुळे याच्यात सगळ्यांशी चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो. प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का? त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही, सगळ्यांनी बसून मार्ग काढावा. उगाच दोन समाज एकमेकासमोर उभे झालेले दिसतात, इकडे धनगर समाज वेगळा आणि इकडे maratha समाज वेगळा, असं काही नाही. सगळे समाज एकमेकासोबतचे समाज आहेत. त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे. बसून मार्ग काढला पाहिजे.
अरे अतिक्रमण अफजलखानाचं असो किंवा विशाळगडचं असो किंवा आपल्या औरंगजेबाचं असो, समितीत बसली पाहिजे त्याच्यावर. महाराष्ट्राचं वातावरण कलुषित कशाला करताय? विरोध तिथून शिल्प. हे बघा, माझं काय म्हणणं आहे की श्वान आणि धनगर समाज हा एक वेगळं नातं आहे आणि छत्रपती शिवरायांचं किंवा आत्ता त्यांनी जे काही पुरावे दिले, मुळामध्ये हे जे काही श्वान आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही होळकरांच्या ज्या काही भावनेविषयी तुम्ही ज्या शंका उपस्थित करताय त्याला आहे आमचा विरोध.
एक ही महाराष्ट्रातल्या इतिहासकारांनी, मग ते डाव्या विचाराचे असतील, उजव्या विचाराचे असतील किंवा सेंटर विचाराचे इतिहासकार असतील, एकही इतिहासकारांनी सांगितलं नाही की आपल्याकडं वाघ्या कुत्र्याचे एव्हिडन्स आहेत.
जी दंतकथा निर्माण झाली आहे राजसन्यासच्या नाटकातून, ज्या नाटकाने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करून टाकली, त्या राजसन्यासातून त्या दंतकथेतून त्या वाघ्या कुत्रा हा प्रकट झाला आणि स्मारक तिथं बांधलं.
शिवाजी महाराजांच्या चितेत उडी घेतल्याचे पुरावे आहेत कुठं? तो महाराजांचा लाडका कुत्रा होता किंवा महाराजांसोबत वाघ्या वावरत होता याचे ठोस पुरावे काय? मराठ्यांच्या काळातील इतिहासकारांची पुस्तकं, इंग्रज डॉक्युमेंट्स, फ्रेंच कागदपत्र अशा कोणत्याही ठिकाणी वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही. 1915च्या दरम्यान राम गणेश.